स्वागत आहे तुमचे आपले सर्वांचे यूट्यूब चॅनल job point gurujiमध्ये. तर बघा मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण आरोग्य विभागामध्ये 50% रिक्त पदं आहेत त्या संदर्भात आपण अतिशय महत्त्वाची माहिती या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. आणि मित्रांनो, तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे, अजूनपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर पटकन आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारील घंटेच्या बेलकन आयकॉनला प्रेस करून ऑल नक्की सिलेक्ट करा. तर बघा मित्रांनो, आरोग्य विभागात 50% पदांमुळे आरोग्य विभागाचे विकलांग झालेला आहे. त्या संदर्भात अतिशय महत्त्वाची माहिती इथं दिलेली आहे. त्या संदर्भात आपण व्हिडिओ शॉर्टपर्यंत अनस्किप न करता पूर्ण बघा. तर आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा मित्रांनो, पुढे आता तर बघा, 50% रिक्त पदांमुळे आरोग्य विभागाचे विकलांग 2295 पैकी फक्त 1155 पदे रिक्त आहेत. तर कार्यरत अधिकारी व कर्मचाऱ्यांची ओढाताण होत आहे. बघा मित्रांनो, आरोग्य विभाग भरतीवर कोणती कोणती पदे रिक्त आहेत तर आपण अतिशय महत्त्वाची माहिती बघणार आहोत. त्यामुळे या व्हिडिओला आता सुरुवात करतो मी. तर बघा, ग्रामीण भागाचे आरोग्य हे शासकीय आरोग्य यंत्रणेवरच अवलंबून असल्याने ही यंत्रणा सक्षम असणे गरजेचे आहे. मात्र शासनाच्या उदासीनतेमुळे जिल्हा परिषदेचे आरोग्य यंत्रणा विकलांग झाले आहे. आरोग्य अधिकाऱ्यांसह कर्मचाऱ्यांची तब्बल 50% पदे रिक्त असल्याने कार्यरत असलेल्या कर्मचाऱ्यांवर ताण वाढला असून त्यांचेच आरोग्य बिघडण्यासारखी स्थिती आहे. प्राथमिक आरोग्य केंद्र, उपकेंद्र याद्वारे ग्रामस्थांना थेट गावात मोफत आरोग्यसेवा उपलब्ध करून दिली जात आहे. तर अपुऱ्या संख्येबळामुळे या त्या आरोग्य यंत्रणेवर ताण येत आहे. नोव्हेंबर 2023च्या अखेर जिल्हा परिषद विभागाची बघा 2295 पदे, तर इथं बघा मित्रांनो 2295 पदे, फक्त त्यातली 1140 पदे भरले असून तब्बल 1155 पदे रिक्त आहेत. अतिरिक्त व सहाय्यक जिल्हा आरोग्य अधिकारी यांची 3 पदे मंजूर आहेत, सर्व रिक्त आहेत. तालुका आरोग्य अधिकाऱ्यांची बघा 14 पैकी फक्त 5% रिक्त आहेत. ठीक आहे, तर इथं PHCच्या वैद्यकीय अधिकाऱ्यांची 207 पदे मंजूर आहेत, त्यातील 88 रिक्त पदं आहेत. ग बटमधील प्रशासकीय अधिकाऱ्यांची 17 पैकी 3 पदे रिक्त आहेत. दुसरीकडे उपकेंद्रावर कंत्राटी पद्धतीने समुदाय आरोग्य अधिकारी नेमले आहेत. महिला व जिल्हा आरोग्य सेविकांची 993 पदे मंजूर आहेत, त्यातील 538 पदे रिक्त आहेत. आणि पुरुषांची आरोग्य सेवकांची बघा 571 पदे, 571 पैकी 311 पदे रिक्त आहेत पुरुषांची. तर मित्रांनो, इथं बघा, इथं माहिती देण्यात आलेली आहे. तर इथं तुम्ही बघू शकता, या डायग्राममध्ये इथं माहिती आहे. ठीक आहे, तर तुम्ही इथं बघू शकता की बघा आरोग्य विभागाची इथं निवड रिक्त पदे दिली आहे आणि निवडले पदे बघा, अति आरोग्य अधिकारी एक पद दिलेले आहे, इथं रिक्त पदे 1 आहे. ठीक आहे, तसेच माता व बाल संगोपन अधिकारी 1 पदे, 1 पदे. तालुका आरोग्य अधिकारी 14 पदे मंजूर पदे आहेत, 5 रिक्त पदे आहेत. आरोग्य सेविका सर्वात बघा मित्रांनो 993 पदे जी आहेत ती मंजूर पदे आहेत आणि 553 पदे बघा, 553 पदे अजून रिक्त आहेत आरोग्य सेविकांची. तर मित्रांनो बघा, वाढती लोकसंख्या त्यामुळे वाढणारा ताण आरोग्य विभागांवर, तर लवकरात लवकर ही पदे भरावी अशी मागणी होत आहे. लवकरात लवकर तुमची पण ॲड पण येणार आहे आरोग्य विभागासाठी. तसेच मित्रांनो इथं समोर तुम्ही बघू शकता, आरोग्य निर्माण अधिकारी 102 ते 21 पदे रिक्त, आरोग्य सहाय्यक महिला 107 ते 45 पदे रिक्त, आरोग्य सेवक पुरुष 571 ते 311 पदे पुरुषांची बघा, आरोग्य सहाय्यक पुरुष 134 ते 116. तर मित्रांनो इथं वैज्ञानिक 14, सफाई कामगार 56 पदे रिक्त आहेत. एकूण 2295 पदे आहेत आणि इथं 1155 पदे रिक्त आहेत. तर बघा मित्रांनो, पदभरती अजूनपर्यंत लटकलेलीच आहे. तर जे आरोग्यमंत्री आहेत आपले दीपक केसरकर यांनी इथं मित्रांनो की लवकरात लवकर भरती करावी असे विद्यार्थी सांगत आहे, उमेदवार सांगत आहे. पदभरती लटकलेली आहे. शासनाने सध्या जिल्हा परिषदेच्या ग कट पदभरती सुरू केलेली आहे. यात अहमदनगर जिल्हा परिषदेचे 934 पदे भरवायचे आहेत. तर आरोग्य संख्येचा तुटवडा आहे तो तर इथं तुम्ही समोर बघू शकता. बघा, प्राथमिक आरोग्य केंद्राचाही तुटवडा आहे. सध्या जिल्ह्यात 99 प्राथमिक केंद्र आरोग्य केंद्र असून 596 उपकेंद्र सुरू आहे. लोकसंख्येच्या प्रमाणात प्राथमिक आरोग्य केंद्र व उपकेंद्रामध्ये वेळोवेळी वाढ होणे गरजेचे आहे. ग्रामीण भागात 2011च्या लोकसंख्येच्या तुलनेत फक्त प्राथमिक 20 व आरोग्य केंद्र 118 उपकेंद्रात तुटवडा आहे. सध्याच्या लोकसंख्येनुसार दर हा आकडा आणखी वाढेल, परंतु तेही शासन स्तरावर प्रलंबित असल्याने ग्रामस्थांना आरोग्य सुविधा मिळवण्यात अडचणी येत आहेत. जिल्हा परिषदेकडून वेळोवेळी शासनाने प्रस्ताव पाठवले गेले, मात्र अद्याप तरी यावर तोडगा निघालेला नाही. तर मित्रांनो इथं सविस्तर माहिती तुम्ही इथं बघू शकता. तर मित्रांनो व्हिडिओ आवडलाच असेल तुम्हाला एक चॅनलला एक लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरील घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करून ऑल नॉटी सिलेक्ट करा. मित्रांनो नवीन माहितीने नवीन अपडेट तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असते. तर भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद.